News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाकडील जप्त 662 किलो 455 ग्रॅम गांजा व 19 किलो 997 ग्रॅम मॅफेड्रॉन असा सुमारे 23 कोटी 30 लाख रुपयांच्या अंमली पदार्थांचा नाश पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीमध्ये दाखल असलेल्या एनडीपीएस गुन्ह्यामधील मुद्देमाल नाश करणे तसेच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अंमली पदार्थांच्या अवैध विक्रीवर आळा घालण्याकरता अंमली पदार्थांचं समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित केली आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशानं व मार्गदर्शनाखाली प्रादेशिक अंमली पदार्थ नाश समितीचे अध्यक्ष सारंग आव्हाड, अपर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सदस्य श्वेता खेडकर, पोलीस उपायुक्त मुख्यालय पिंपरी चिंचवड सदस्य संदीप आटोळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 डॉक्टर शिवाजी पवार, पोलीस उपायुक्त गुन्हे पिंपरी चिंचवड यांच्या परवानगीनं 29/9/2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखेनं शाखा पिंपरी चिंचवड, प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा पुणे, राज्य उत्पादन शुल्क पुणे व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ पुणे यांच्या प्रतिनिधी रांजणगाव एमआयडीसी येथील महाराष्ट्र environment power limited, plot number P 56, Ranjangaon MIDC, तालुका शिरपूर, डिस्ट्रिक्ट पुणे इथं प्रत्यक्ष हजर राहून भट्टीमध्ये 90 गुन्ह्यातील 662 किलो 455 ग्रॅम गांजा किंमत सुमारे 3,31,22,750 रुपये व 19 किलो 957 ग्रॅम मॅफेड्रॉन किंमत सुमारे 19,99,70,000 रुपये असा एकूण 23,30,92,750 रुपये किमतीचा मुद्देमाल अंमली पदार्थ जाळून नाश केलेला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.